आज मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये 9 कोटी 60 लक्ष रुपयाच्या सिमेंट रोडच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आज आपण उभे आहोत शेगाव पंढरपूर दिंडी मार्गावर आणि या दिंडी मार्गापासून, या फाट्यापासून ढोकसाळ मार्गे वाघोडा तांडा, वाघोडा गाव यासाठी मुख्यमंत्री सडक योजनेत मागच्या वर्षी 9 कोटी 60 लाख रुपये आपण मंजूर केले होते. हा संपूर्ण सिमेंट रोड आहे. या कामाला निधी मिळेल किंवा नाही मिळेल, हे काम होईल का नाही होईल, अशा प्रकारची तुमच्यासह मला चिंता होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ढोकसाळ गावामध्ये, वाघोडा गावामध्ये निवडणुकीचा प्रचार होता आणि सभेमध्ये मी ही घोषणा केली होती की या रोडवर वाघोडा गावासाठी, तांड्यासाठी आणि ढोकसाळसाठी सिमेंट रोड मंजूर करून ते काम जून महिन्यात चालू करू, अशा प्रकारचा शब्द दिला होता. राजेभाऊ मोरे आपले उपसभापती यांनीसुद्धा सातत्यानं या रोडसाठी पाठपुरावा केला. निवासराव देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्या संपर्कात होते आणि एकदाच्या या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आज ढोकसाळला या ठिकाणी या सिमेंट रोडच्या कामाचं नारळ फुटलेलं आहे आणि उद्यापासून या रोडच्या कामाची सुरुवात होईल. या रोडच्या कामाचा कालावधी 12 महिन्याचा असला तरी आपण दीपावलीपर्यंत हे संपूर्ण काम 9.5 कोटी रुपयाचं काम पूर्ण करणार आहोत. काम क्वालिटीचं होईल. या सिमेंट रोडसाठी कच वापरू दिलं जाणार नाही, वाळूमध्ये करावं लागेल, क्वालिटीचं काम करावं लागेल, 10-20 वर्ष टिकणारं सिमेंट रोडचं काम करावं लागेल. सिमेंट रोड पूर्वीच्या काळात नव्हते, पण मी 50 कोटी रुपये निवडणुकीच्या अगोदर मंजूर करून ठेवले होते. मला याची कल्पना होती की लाडक्या बहिणीला आपल्याला पुढच्या वर्षी 36,000 कोटी टाकायचे, पैसा राहणार नाही तिजोरीत, म्हणून मी 50 कोटीचे हे कामं मंजूर करून ठेवले होते आणि आत्ता त्या कामाचा शुभारंभ झाला आणि दीपावलीपर्यंत हे सगळं काम आणि या रोडच्या पुलासह मुख्यमंत्री सडक योजनेत हे सगळं काम करणार आहोत आपण. ढोकसाळ गाव हे गेल्या अनेक वर्ष, पहिल्यांदा मी गावात आलो त्यावेळेला शरद नाना होते आणि त्यांनी मला बैठकीत चहा पाजला. गावात कोणी फार काही त्या काळात ओळखीचं नव्हतं.
मात्र ढोकसाळ गाव आहे, वाघोडा तांडा आहे, याही निवडणुकीमध्ये या गावानं चांगलं मतदान केलं आणि मी ज्या ज्या वेळाला निवडून येतो त्या त्या गावाला त्या त्या वेळाला प्रत्येक गावाला देतो. 10 कोटी, 5 कोटी, 25 कोटी मी देणारा कार्यकर्ता आहे, आमदार आहे. बाकीचे राजकारणी काड्याची डबी देत नाही आहेत. काड्याची डब्बी द्यायची कोणाची हिंमत नाही आहे, कॅपॅसिटी नाही आहे. मात्र मी केंद्राचा पैसा आणतो, राज्याचा पैसा आणतो आणि प्रत्येक गावाला कोटीत निधी देतो. म्हणून मी 5 वेळा निवडून आलो, 8 विधानसभा लढलो, 18 घंटे 12 घंटे काम करणारा कार्यकर्ता आहे. हजारो कार्यकर्ते जीवाभावाचे आहेत, तांड्यात आहेत, वाड्यात आहेत, दलित वस्तीत आहेत, आदिवासीत आहेत, देशमुख तर खूप आहेत, पाटील आहेत, सगळे माझ्या सोबत आहेत. म्हणून मी 5व्यांदा निवडून आलो. ढोकसाळ आणि वाघोडा यांनी जे मतदान केलं त्याची आज परतफेड झाली, म्हणजे परत तुम्हाला लगेच परतफेड केली. आमचं 5 वर्षाला एक फुल्ली मागतो आम्ही, 5 वर्षाला एक. आमचं बोलू तर काय, 5 वर्षाला कमळाच्या फुलाला बटन दाबायचे एकदा. 5 वर्ष प्यायला फिल्टरचं पाणी, 5 वर्ष डीपी जळाली, 5 वर्ष गावात रस्ता नाही, गावात घरकुलं नाही, घरकुलाला मोफत वाळू नाही, गावात वीज पाहिजे, पोलिसांनी धरलं, तलाठी बैलाचा दाखला देत नाही ग्रामसेवक, तलाठी 7-12 देत नाही. एवढा साधा सोपा चांगला कार्यकर्ता तुम्हाला मिळाला आणि तुम्ही जपलंय मला. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.